नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र काबाडी आणि आपण पाहतात न्यूज 36 महाराष्ट्र. मित्रांनो, माझ्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनपूर्वक आभार. त्या व्हिडिओत मी महानगरपालिका निवडणुकीचे विश्लेषण आणि निकालांचा अंदाज मांडला होता. विविध वृत्तवाहिन्यांनी एक्झिट पोल दिले, त्याला एक पोल ऑफ the pole पण आला. तो मी दिलेल्या अंदाजाशी जवळजवळ 95% जुळला होता. असो, निवडणूक झाली, जय पराजय झाले. आता जय पराजयाची कारणे, त्याचे परिणाम आणि उपाययोजना यावर आपण चर्चा करू. मित्रांनो, धावण्याच्या स्पर्धेत पंच on your mark get set go म्हणतात. पंच ऑन your mark म्हणाले तरी उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्याशी युती करायची की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी युती करायची या संभ्रमात होते. शेवटी त्यांनी राज ठाकरे यांच्याशी युतीचा निर्णय घेतला, पण गेट सेट झाला नाही आणि इथेच उबाठाच्या पराजयाची स्क्रिप्ट लिहिली गेली. मित्रांनो, निवडणूक लढण्यासाठी सेफॉलॉजी करणं खूप महत्त्वाचं आहे. सेफॉलॉजी म्हणजे मागील निवडणुकीचं सखोल आकलन. 2017मध्ये मनसेला 8% मतं मिळाली होती. यावेळी त्यांना 6%पर्यंत मतं मिळाली असती. उलट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला त्यावेळी 18% मतदान झालं होतं. यावेळी फार तर 16%पर्यंत राहिलं असतं. उद्धव ठाकरे यांनी 16%पेक्षा 6%चा पर्याय का निवडला? मनसेबरोबर युती केल्यामुळे उबाठाला उत्तर भारतीय मतांचा पण खूप फटका बसला. एकंदरीत ह्या निर्णयामुळे भाजप आणि शिंदे सेना युतीला पेपर सोपा झाला. असो, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे स्वतः फील्डवर उतरले, विकासाच्या नावाने प्रचार केला. त्यात Atal Setu, coastal road, BDD चाळ, ॲक्वा 3 लाईन या मुद्द्यांचा प्रभावीपणे वापर केला. या उलट ठाकरे बंधूंनी मराठी माणूस मराठी माणूस अशी भावनिक साथ दिली. अजून किती वर्ष मराठी माणूस मराठी माणूस करणार?
त्यानंतर नेहमीचं दुसरं नॅरेटिव्ह, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. मला वाटते ही लढाई देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाची नसून ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची होती आणि ह्या लढाईला मराठी माणसाच्या काळजीचा खोटा मुलावा लावण्यात आला. असो, आता दुसरा मुद्दा, परिणाम. ह्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे पुनर्प्रस्थापित झाले. या उलट आता उबाठाला आपल्या अस्तित्वासाठी पुढील 10-15 वर्ष झगडावं लागणार आहे. यापुढे मुंबईत मराठी उत्तर भारतीय, मराठी गुजराती असा वाद वाढण्याचे देखील प्रकार घडू शकतील. आणि चौथा आणि महत्त्वाचा परिणाम देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीवर होणार आहे. देवेंद्र फडणवीस ह्या संधीचं सोनं करतील. ते मुंबईला आंतरराष्ट्रीय शहर बनवण्याचा मनापासून प्रयत्न करतील. विकासाचं मुंबई मॉडेल निर्माण करून देशाच्या राजकारणात स्वतःची स्पेस निर्माण करतील. कदाचित येणाऱ्या 12-15 वर्षानंतर ते देशाचे पंतप्रधान देखील होऊ शकतील. आता तिसरा मुद्दा, तो म्हणजे उपाययोजना, अर्थातच डॅमेज कंट्रोल, ज्याची गरज फक्त आणि फक्त उबाठाला आहे. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे येणारा 12-15 वर्षाचा काळ उबाठासाठी खूप संघर्षाचा आहे. मला प्रामाणिकपणे वाटतं आता उबाठाची कमान पूर्णपणे आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावर द्यावी, कारण आदित्य ठाकरे यांच्याकडे खूप पोटेन्शियल आहे, काहीतरी करण्याची जिद्द आहे. अर्थातच उद्धवजी यांनी प्रमुख मार्गदर्शक आणि आधारस्तंभ असावाच. त्यानंतर उबाठात जो सूक्ष्म अंधार आहे तो दूर करावा, सकाळचा गजर शांत करावा आणि सर्वात महत्त्वाचं, उबाठाने पुन्हा प्रखर हिंदुत्वाशी आपली नाळ जोडावी. मला खात्री आहे उबाठाला पूर्वीप्रमाणे सोन्यासारखे दिवस येतील. कदाचित 10 वर्षानंतर परत भाजप आणि उबाठाची युती होईल. असं खरोखर झालं तर हिंदुस्थानातील तमाम संचा हिंदूंसाठी ती आनंदाची पर्वणी असेल, कारण त्यावेळी उबाठाचं शीर्ष नेतृत्व व्यासपीठावरून गर्जना करेल, इथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू माता भगिनी आणि बंधूंनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया द्या. महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथंच थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद.